राम राम मंडळी. ज्याची असेल शक्ती अफाट, प्रत्येक अडथळ्यावर जो करेल मात, तोच होईल धडाकेबाज. लगा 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 धडाकेबाज म्हणावं असं कामगिरी केली आज आदत आदतच्या खोंडानं. काय बोलावं आणि किती कौतुक करावं. लगा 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 एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच केला आहे. नुकत्याच झालेल्या वडकीच्या hindkesari मैदानामध्ये पण एक नंबर केला होता आणि त्यानंतर आज या पुसेगावच्या hindkesari मैदानाचा मान सन्मान स्वतःच्या नावावर करून घेतलाय, ते म्हणजे laksha आणि sachin या जोडीनं. म्हणजे खऱ्या अर्थानं अंगावर काटा आणणारी लढत होती. lakhan आणि sarja दादा असेल, mathur असेल, अशी मातबर बैलं होती, नौखी बरीचशी बैलं होती आणि या सगळ्यामध्ये आदत आदतनं आपला जो बाज राखला ना, एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एकच नंबर केला. म्हणजे आपण म्हटलं होतं की प्रत्येक अडथळा जो पार करी, ज्याचा जोडीदार होईल भारी, तोच होईल hindkesari. आणि असा जोडीदार लाभला. खऱ्या अर्थानं एका ताकदीची बैल जोडीला लागली. म्हणजे दोन्ही बी आदत खोंड, म्हणजे नुसती धिप्पाड असून फायदा नव्हता, नुसती जुनी जाणती असून फायदा नव्हता, तर त्यांचा मेळ जुळला पाहिजे, त्यांचा सूर जुळला पाहिजे. आणि असंच काही झालं laksha आणि sachin च्या बाबतीत. आणि गाडी जी भुंगाट सुटली की अगदी तोंडावर निकाल घेत त्यांनी आजच्या या मैदानातील पुसेगावच्या hindkesari मैदानातील गुलाल, नुसता गुलाल नाही तर हिंदकेसरीचा पहिला मान आदत वयात स्वतःच्या नावावर करून घेतला. अशी sachin आणि laksha यांच्यासाठी जोरदार टाळ्या, जोरदार, जबरदस्त जबरदस्त. म्हणजे खऱ्या अर्थानं कौतुक करताना शब्दही अपुरे पडतील. रती महारथींचा बाजार भरला होता आणि खऱ्या अर्थानं आज आठवण झाली त्या माणसाची ज्यानं मला जशी चॅलेंज लावलं होतं. आता त्याच्या मेसेजची वाट बघतोय कधी एकदाची, की त्यानं सांगितलं होतं की या वर्षी पुसेगावच्या hindkesari मैदानाचा मानकरी नवीन चेहराच होणार आणि झालंही तसंच. फायनलला टोटली नवीन चेहरे होते, त्यामुळे नक्कीच नवीन चेहराच होणार होता हे इथं स्पष्ट झालं होतं. आणि पण नवीनच्या जागी आदत पण चेहरा असेल असं वाटलं नव्हतं. ती कामगिरी केली आज sachin आणि लक्षानं. वाह, नाथखोळा नाथखोळा आणि गणपतीपुळा. म्हणजे खऱ्या अर्थानं hindkesari मैदान जे वडकीच झालं तिथंसुद्धा ही जोडी अशी चमकलेली, अशी चमकलेली की अंगावर काटा आणला. आणि आज पुन्हा एकदा नुसता काटा नाही आणला तर फाटा फोडत त्यांनी निकालच घेतला. पुन्हा एकदा अभिनंदन sachin laksha. अहो राहूनच झाले. म्हणजे आदत खोंड जर मोठ्या मैदानात बादशाह बनत असतील तर मग काय नादच खुळा. म्हणजे खऱ्या अर्थानं चांगल्या गाड्या A to Z होत्या टॉपच्या फायनलच्या, कारण त्या चांगल्या चांगल्या गाड्यांना मात देऊन त्यांनी फायनल गाठला होता. त्यामुळं कोणत्याही गाडीला कमी लेखून चालणार नव्हतं. कितीतरी रती महारथी आले होते, चांगले सगळे चांगल्या पद्धतीनं लढत देत देत पण त्यांना घरचा रस्ता धरावा लागला. पण या जे फायनलचे 12च्या 12 मानकरी होते त्यांचं मनापासून कौतुक करावं वाटतं, ज्यामध्ये lakhan, छत्रपती संभाजीनगरकरांचा lakhan आणि sarja दादा जबरदस्त जोड होता, जबरदस्त गाडी ती पण पळाली. निर्विवाद वर्चस्व त्यांनी गटाला आणि सेमीला राखलं होतं. फायनलला मात्र थोडीशी अगदी हलक्यात गेली गाडी असं म्हटलं नाही, तर फायनलचा गुलालसुद्धा त्यांचाच होता असं म्हटलं तरी बी अवघड ठरणार नाही. त्यानंतर मित्रांनो mathur आणि आपला जो थायमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या होता, जबरदस्त गाडी, म्हणजे गटाला सेमीला जबरदस्त गाडी पळालेली. सेमीमध्ये पण खऱ्या अर्थानं त्यांनी ताकद दाखवली. ती बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur आपण का म्हणतो आणि तीन फेऱ्याच्या शर्यतीत सुद्धा तो बादशाह का ठेवतो हे नक्कीच वाखाणण्याजोगं आहे. मागच्या वर्षीसुद्धा याच मैदानामध्ये त्यांनी आठवत असेल तर दुसरा क्रमांक केला होता mathur आणि कॉकटेलनं आणि आज पुन्हा एकदा याच मैदानामध्ये त्यांनी तिसरा क्रमांक केला. म्हणजे नक्कीच नावाजण्यासारखं काम केलं आज mathur आणि थैमान ग्रुप यांच्या बावऱ्यानं. म्हणजे नक्कीच टोटली जेवढी बैलं होती बाकीसुद्धा असतील, अर्जुन असेल आणि कंदूरचा राजा असेल, म्हणजे उर्मिलाताई गायकवाड यांचा जो घरचा साज होता अर्जुन आणि कंदूरचा राजा, ही सुद्धा गाडी जबरदस्त पळाली होती. गोविंद आणि बलमा असेल, VIP Rana असेल, बादशाह असेल, त्यानंतर सरकार आणि कारगिल असेल, त्यानंतर वजीर वजीर रामाशेठची जोडी असेल, शंभू सोन्या असेल, सम्राट सोन्या असेल, पक्ष आणि फांट्या असेल, अशी एक ना अनेक मातब्बर बैलं होती. पण यामध्ये वर्चस्व राखण्यात sachin आणि लक्षानं खऱ्या अर्थानं आपलं जे ध्येय होतं ते साध्य केलं. नक्की शाकीर भाई, जो शाहिद भाई असतील नातेपुतेवाले, त्यांनासुद्धा अभिमान वाटला असेल की नक्कीच त्या बैलाने आज त्यांचं नाव राखलं. नक्कीच आता भरपूरशा मुलाखती पडतील आणि नक्कीच ही बैलं नावारूपाला येतील. आणि आपण जर असं म्हणून का मागच्या वेळी काही जणांनी म्हटले होते की जरूरी नाही की पुसेगावच्या hindkesari मैदानातली जोड जी गुलाल घेते ती कायमस्वरूपी गुलाला तर राहतील, पण ह्या जोडीकडनं आपण नक्कीच अपेक्षा ठेवू शकतो. कारण मागच्या वर्षी आपण बघितलं घरणीचा राजाने दोरलीचा जो हरण्या होता त्याच्या आधीच्या वर्षी 2 वर्षापूर्वी ते सुद्धा कंटिन्यू गुलालात होते. ह्या वर्षी सरदार रोमन होते त्याच्या मागच्या वर्षी, पण सरदार रोमनला म्हणजे यश मिळालं पण म्हणावं इतकं प्रमाणात नव्हतं मिळालं. पण या जोडीकडनं आपण वेगळी अपेक्षा ठेवू शकतो sachin आणि लक्षाच्या बाबतीत. खऱ्या अर्थानं चांगल्या लढती गटाला आणि सेमीला आणि फायनलला बघायला मिळाल्या. पारदर्शी मैदान पार पडलं. खऱ्या अर्थानं जवळपास 111 गट, 1201 गाडी आणि फायनल तोही उजेडा सकटा झाला. म्हणजे नाथखुळा काम केले. पुसेगावची जी यात्रा कमिटी होती, जी बैलगाडा कमिटी होती, त्यानंतर पुसेगाव ग्रामस्थ असतील, आयोजक संयोजक असतील, सगळ्यांचं करावं इतकं कौतुक कमी आहे की एवढा मोठ्या प्रमाणात मैदान भरवलं गेलं. चांगली चांगली रती महारथी होती, ज्या जसे आपला सगळ्यांचा लाडका द्वादश hindkesari bakasur असेल, चांगला पायरा होता शेवळ्याबांचा पाखऱ्या, पण त्यांना वर्चस्व राखता आलं नाही. वेगाचा शेवट sarja ला सेमीतून हार पत्करावी लागली, कॉकटेललाही गटाला हार पत्करावी लागली, रायफल 81ला सुद्धा आपलं वर्चस्व राखता आलं नाही. म्हणजे असे बरेचसे होते. बॉस सुंदर the boss त्यांनी गट काढला होता पण सेमीला त्यांना हार पत्करावी लागली होती. खास करून चिक्या आणि जी गोटचा sarja ची जोडी होती, पळेल न पळेल ह्या तळ्यात मळ्यात होती, पण ते शेवटी 94 गटामध्ये पळले, पण त्यांना वर्चस्व राखण्यात यश आलं नाही. पब्लिकच्या चुकीमुळे ती गाडी शेवटी लॉबी झाली आणि निकाल घेऊ शकली नाही, तर नक्कीच ती गाडी निकाल घेऊ शकली असती. पण हरकत नाही मित्रांनो, म्हणजे खऱ्या अर्थानं तेवढा एका दुसरा दुसरा जर इन्सिडेंट सोडला तर प्रेक्षकांचाही अडथळा नव्हता आणि मैदानही चांगल्यारीत्या पार पडला असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. पण खरंच करावं इतकं कौतुक मनापासून करावं वाटतं sachin आणि laksha या जोडीचं की त्यांनी किती ताकदीनं आजचं जे यश होतं ते संपादन केलं. म्हणतो ना, आले किती गेले किती संपले भरारा, पण तुझ्या परी sachin आणि laksha तुमचा नेहमीच दरारा. कारण लगातार 2 hindkesari मैदानामध्ये तुमचा दरारा राहिला म्हणून हे स्पेशली वाक्य होतं. आणि बाकी तुमचा जोडीदार लाभलाच होता भारी, म्हणून तुमची जोडी hindkesari. आणि पुन्हा एकदा त्यांच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन, sachin आणि लक्षाचं अभिनंदन, तेवढ्याच अभिनंदन जेवढ्याही गाड्या 1201 गाड्या, प्रत्येक गाडी मालकाचं, चालकाचं, प्रत्येक बैलाचं अभिनंदन, कारण त्यांनी हा पुसेगावच्या गुलालचा एक ध्येय डोळ्यापुढं ठेवून पुसेगावच्या सेवागिरी महाराजांच्या त्या बैलगाडा शर्यतीच्या मातीची धूळ जरी चाकली तरी तो पुसेगावचा गुलालच असतो. त्यामुळे नक्कीच तो एक आशीर्वाद असतो जो तुम्हाला पुढच्या मैदानासाठी अजून लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठी बळ देतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि sachin आणि लक्षानं कशी बाजी मारली आणि बाकीसुद्धा गाड्या जेवढ्याही फायनलच्या होत्या, म्हणजे lakhan, sarja, mathur, थैमान ग्रुपचा बावड्या आणि इतरही जेवढी नावं आत्ता मगाशी घेतली त्या सगळ्यांच्या गाड्या कशा पळाल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि हार जीत तो होती रहती, हे बैलगाडा क्षेत्र आहे आणि येणाऱ्या प्रत्येक नवीन चेहऱ्याचं आपण तेवढ्याच पद्धतीनं स्वागत केलंच पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत राम राम. चला तर मग.